बेटी बचाओ बेटी पढ़ाओ या भारत सरकारच्या उपक्रमाला 22 जानेवारी 2025 रोजी 10 वर्ष पूर्ण झाली. या कारणाने रत्नागिरी जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजता पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय, रत्नागिरी येथे रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व महिला आणि मुलींसाठी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ दशकपूर्ती सोहळा आणि रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांच्या शुभ हस्ते या दशकपूर्ती रॅलीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, पोलीस अधिकारी अंमलदार श्रीकांत हावळे, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी अनिल माळी, परिवीक्षाधीन अधिकारी अश्विनी तांबडे, संरक्षण अधिकारी अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती कल्पना आंबवले, साधना पागी, प्रज्ञा खांडेकर आणि कर्मचारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिलांनी आणि मुलींनी या दशकपूर्ती रॅलीमध्ये उत्साहानं सहभाग नोंदवला. या रॅलीचा प्रारंभ पोलीस मुख्यालय कवायत मैदान येथून होऊन जेल नाका, माळ नाका, भाटे बीच, जयस्तंभ, रहाटघर, नाईक फॅक्टरी, पेठ किल्ला आणि परतीच्या मार्गाने पोलीस कवायत मैदान येथे येऊन या रॅलीचा शेवट झाला. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.